लग्नाला आठ वर्ष झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट दिला. मी माहेरी परतले. आईच्या घरी रोज येणारी कामवाली सतत म्हणायची, तुमचा संसार तुमच्या आईने उद्ध्वस्त केला. तिचं बोलणं ऐकून मी चक्रावले. ती असं का म्हणते? एक दिवस आई अचानक आजारी पडली. घरचे तिला घेऊन हॉस्पिटलला गेले. मी पैसे घ्यायला तिच्या खोलीत गेले आणि पाऊल टाकताच नजर एका अशा गोष्टीवर पडली की मी बेशुद्ध झाले. कारण तिथे तर. माझं नाव प्रिया. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात भयंकर दिवस होता. अभय सकाळी घरातून निघून गेला होता आणि अजून परत आलेला नव्हता. रात्र होत चालली होती. काळे ढग गडद होत होते. विजा कडकडत होत्या. मन अस्वस्थ झालं. तो अजूनही घरी आला नव्हता. थोड्या वेळाने दार उघडल्याचा आवाज आला. मी धावतच गेले. अभय! त्याला पाहताच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तडक त्याच्या गळ्यात पडले आणि रडत म्हणाले, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. किती घाबरले होते मी. तुम्हाला एवढा उशीर झाला. अभयने माझे हात दूर सारले आणि कोरड्या आवाजात म्हणाला, पण मला तुझा तिरस्कार वाटू लागलाय. मी शून्य झाले. तिरस्कार? अभय, तुम्ही हे काय बोलताय? त्याने थंडपणे उत्तर दिलं, आपल्या लग्नाला आठ वर्ष झाली, पण या आठ वर्षात तू मला काय दिलंस? मी मुलाच्या आशेने आतून तडफडतोय, पण तू, तुला काहीच वाटत नाही का? किती दिवस असं अपूर्ण आयुष्य जगायचं मी? मी हादरले. त्याच्या डोळ्यात प्रेम नव्हतं, फक्त राग आणि निराशा होती. तो पुढे म्हणाला, मी कधी तुला काही बोललो नाही, तुझ्या भावना दुखावू नयेत म्हणून. पण आता पुरे झाले. माझ्या डोळ्यातलं पाणी थांबण्याचं नाव घेत नव्हतं. अभय, एवढी रात्र झाली आहे. मुसळधार पाऊस पडतोय. तुम्हाला काहीतरी झालं असेल म्हणून मी तळमळते आणि तुम्ही हे काय बोलताय? त्याने माझा हात घट्ट पकडला आणि थंड आवाजात म्हणाला, तुला जर खरंच माझी काळजी असेल तर मला मूल का दिलं नाहीस? किती दिवस मी असं निसंतान राहायचं? मी जागच्या जागी थबकले. त्याचे शब्द अंगावर कोरले गेले. तो पुढे म्हणाला, मनाविरुद्ध का असेना, पण आता मला तुला घटस्फोट द्यायचा आहे. तुझ्या माहेरी जायचं असेल तर जाऊ शकतेस. मी घटस्फोटाचे पेपर तिकडे पाठवीन. त्याचे शब्द कानावर पडताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. अचानक अभयला काय झालं? डोळ्यात अश्रू दाटले. माझ्यावर असा गुन्हा लादला गेला होता ज्यामध्ये माझी कसलीही चूक नव्हती. रात्रभर मी रडत राहिले. सकाळ झाली. मी गप्पच होते. काही गरजेचं सामान पॅक केलं आणि कुणालाही न सांगता घर सोडलं. बसमध्ये बसल्यावर विचार आला, आईला कसं सांगू? तिला किती दुःख होईल. मी घराबाहेर पाय ठेवला, पण पावलांना जोर नव्हता. आता मी परत तिथे जात होते जिथून कधीच जायचं नव्हतं.
सकाळची वेळ होती. मी घराच्या दरवाजात पाऊल टाकताच पाहिलं, बाबा नेहमीप्रमाणे पेपर वाचत बसले होते. माझं अस्तित्व जाणवताच त्यांनी चष्मा काढला आणि माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या नजरेत काळजी स्पष्ट होती. "गायत्री, एवढ्या सकाळी? सगळं ठीक आहे ना?" त्यांचा आवाज घाबरलेला वाटत होता. मी काही क्षण शांत राहिले. घशात गोळा आला होता. पण शेवटी मी म्हणाले, "बाबा, अभयला घटस्फोट हवा आहे." हे ऐकताच बाबा ताडकन खुर्चीत कोसळले. आई स्वयंपाकघरात होती. बाबांचा पडण्याचा आवाज ऐकून ती धावत आली. क्षणाचाही विलंब न करता आम्ही त्यांना उचललं आणि हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं, "यांना हार्ट अटॅकचा झटका आला आहे. पुढील काही दिवस खूप काळजी घ्या." माझं मन शून्य झालं. हे सगळं माझ्यामुळं झालं होतं. चार पाच दिवसांनी बाबांना घरी आणलं, पण त्यांची ती अशक्त अवस्था पाहून माझं मन काळवंडून गेलं. मी स्वतःला दोष देत होते. आईला माझ्या चेहऱ्यावरचं दुःख स्पष्ट दिसत होतं. ती जवळ आली. माझा हात हातात घेत म्हणाली, "प्रिया, देवाच्या इच्छेपुढे आपलं काही चालत नाही. स्वतःला दोष देऊ नकोस. यात तुझी काही चूक नाही." आईचे शब्द हृदयात कुठेतरी लागले. पण मी तरीही रोज रात्री एकटी असताना मोठमोठ्याने रडायचे. माझ्यावर इतकं प्रेम करणाऱ्या अभयने मला का सोडलं? होय, मी आई होऊ शकत नव्हते. मी त्यांना मूल देऊ शकले नाही. पण म्हणून तो असं अचानक निघून जाणार? एकदा तरी बोलायला हवं होतं ना त्याने. पण नाही. त्याने सरळ घटस्फोटाचा निर्णय ऐकवला. दिवस जात होते. त्या दिवशी मी खोलीत एकटीच बसले होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेव्हाच आमच्या घरात काम करणारी आशा झाडू मारायला आली. तिने मला रडताना पाहिलं आणि थोडा वेळ शांत राहून म्हणाली, "ताई, एक गोष्ट सांगू?" मी डोळे पुसत म्हणाले, "बोल ना, काय झालं?" ती थोडा वेळ विचार करत होती, जणू तिला सांगावं की नाही याचा निर्णय घेत होती. शेवटी हळूच म्हणाली, "ताई, मला आजकालच्या लोकांचं एक समजत नाही. दुसऱ्यांच्या दुःखात आनंद शोधणारेही लोक असतात." "का?" मी चमकले. "तुला नेमकं काय म्हणायचं आहे?" मी घाबरून विचारलं. तिच्या पुढच्या शब्दाने माझ्या पायाखालची जमीन सरकली. "ताई, तुमच्या या अवस्थेला जबाबदार तुमची आई आहे." मी ताडकन उठून बसले. "तू हे काय बोलते आहेस?" आशा निर्धाराने माझ्याकडे पाहत म्हणाली, "ताई, मी जे बोलत आहे ते अगदी खरं आहे. तुमचं दुःख पाहून तुमची आई खूप खुश आहे." मी शून्य झाले. विश्वास ठेवावा की नाही हेच कळेना. आशा अजून काही सांगणार होती तेव्हाच आई खोलीत आली. आईचा चेहरा तडफडत होता. तिने आशाकडे रोखून पाहिलं आणि कडाडली, "तू इथे उभी राहून गप्पा मारत आहेस? राहिलेलं काम कोण करणार?" आशा दचकली आणि पटकन बाहेर गेली. आईचा चेहरा अजूनही संतापलेला होता. ती माझ्याकडे वळली आणि कठोर आवाजात म्हणाली, "प्रिया, त्या आशाबरोबर जास्त बोलू नकोस. ती एक नंबरची खोटारडी आहे." मी स्तब्ध होते. आई एवढी चिडली का होती? मी हळूच म्हणाले, "पण आई, आशाचा चेहरा बघून तरी ती खोटारडी वाटत नाही." आईच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला. तिने सरळ माझ्या डोळ्यात पाहिलं आणि शांत, पण खोल आवाजात म्हणाली, प्रिया, चेहऱ्यावर जाऊ नकोस. अभयचाही चेहरा पाहूनच तुला तो आवडला होता, आठवतंय? माझा श्वास गडबडू लागला. आई पुढे म्हणाली, किती प्रेम होतं ना तुझं अभयवर. आम्ही दोघं किती समजावत होतो तुला, पण तू ऐकलंच नाहीस. आणि आता काय केलं त्याने तुझ्या प्रेमाचं? मी गप्प बसले. आईचे शेवटचे शब्द काळजात घुसले. मुलं कितीतरी लोकांना होत नाहीत म्हणून ते आपल्या बायकोला सोडतात का? मी काही बोलू शकले नाही, कारण त्या क्षणी माझ्याकडे एकही उत्तर नव्हतं. आईचं बोलणं ऐकून मी पूर्णपणे हादरून गेले होते. तिच्या डोळ्यातील कठोरपणा आणि शब्दातील थंडी मला थेट भूतकाळात फरफटत नेत होती. तिने मोठ्याने दरवाजा बंद केला आणि खोलीत एक उदास शांतता पसरली. त्या शांततेत मला जुने दिवस पुन्हा आठवू लागले, ज्या दिवसांना मला कधीच आठवायचं नव्हतं. प्रेमाच्या सुरुवातीचा तो पाऊस. मी आणि अभय एकाच कॉलेजमध्ये होतो. त्यावेळी आपल्याला कोणाच्या सहवासात प्रेम सापडेल हे कधी ठरवता येतं का? त्या दिवशी कॉलेज सुटल्यावर अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. विजा कडाडत होत्या. मी छत्री विसरले होते आणि सगळे विद्यार्थी आधीच घरी निघून गेले होते. मी एकटीच उभी होते, पूर्ण भिजते. तेव्हाच मागून एक आवाज आला, इतक्या जोरात पाऊस पडतोय तरी तू इथे का उभी आहेस? मी वळून पाहिलं. तो अभय होता. त्याने काही न बोलता स्वतःची छत्री माझ्या डोक्यावर धरली. त्या क्षणी एक उबदार स्पर्श जाणवला, त्याच्या सहवासाचा. त्या दिवसानंतर आमच्यात मैत्री झाली. हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलत गेली. कॉलेज संपलं, शिक्षण पूर्ण झालं आणि मग एक दिवस माझ्या घरात लग्नाची चर्चा सुरू झाली. एके संध्याकाळी बाबा घरी आले आणि मी मोठ्या आनंदाने आईला सांगू लागले, आपल्या दूरच्या नातेवाईकांमध्ये एक चांगलं स्थळ आलं आहे. मुलगा सरकारी नोकरीत आहे. मी होकार दिला आहे. बाबांचे हे बोलणे ऐकताच माझ्या काळजात धडधड सुरू झाली. माझ्या हातातला फोन गच्च पकडून मी ताबडतोब अभयला फोन लावला. अभय, बाबांनी माझं लग्न ठरवलंय. मला काही समजत नाही. माझं मन प्रचंड घाबरतंय. अभय मोठ्याने हसला. अगं मूर्ख, हे कशासाठी होतंय माहीत आहे का? कारण तू माझ्यावर प्रेम करतेस, पण ही गोष्ट तू स्वतःलाच कबूल करू शकत नाहीस. त्याच्या हसण्यातही कितीतरी आत्मविश्वास होता. प्रिया, आज मी तुला विचारतो, तुझं मन खरंच कुणासोबत लग्न करायला तयार आहे? मी काही बोलू शकले नाही, पण त्याने दिलेलं उत्तर माझ्या हृदयाच्या गाभ्यात आधीच उमटलं होतं. मी आनंदाने नाचत सुटले आणि ताबडतोब आईला सांगायला धावत सुटले. आई खोलीत बसली होती. मी आनंदाने तिच्या पुढे जाऊन उभी राहिले. आई, मला अभयने प्रपोज केलंय आणि म्हणून मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. हे ऐकताच आईच्या चेहऱ्यावर तडकाफडकी संताप उमटला. क्षणाचाही विलंब न करता तिने माझ्या गालावर जोरात एक थप्पड मारली. अच्छा, म्हणजे तुझ्या बापाच्या निर्णयाविरुद्ध जाणार? मी शून्य झाले. मला आशा नव्हती की आई कधी माझ्यावर हात उचलेल. ती पुढे संतापाने म्हणाली, ही चूक करण्याचा विचारही करू नकोस प्रिया. मी तिथेच उभी राहिली, पायातून शक्ती गेल्यासारखी. त्या रात्री बाबा घरी आले.
त्यांनी आईकडून सर्व हकीकत ऐकली. थोड्या वेळाने ते माझ्या खोलीत आले. त्यांच्या नजरेत चिंता होती, पण शब्द मात्र कठोर होते. प्रिया, मी त्या लोकांना शब्द दिलाय. तुझं लग्न आता त्याच मुलासोबत होईल ज्या मुलाबरोबर आम्ही ठरवलं आहे. मी त्यांना सरळ समजावलं. माझं मन तुटत होतं, पण मी ठाम होते. बाबा, काहीही झालं तरी मी दुसऱ्या कोणासोबत लग्न करू शकत नाही. मी अभयवर प्रेम करते. ते निशब्द बाहेर निघून गेले. मी त्या रात्री कितीही रडले तरी माझा निर्णय बदलला नाही. शेवटी बरीच उलटसुलट चर्चा झाल्यानंतर घरच्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली आणि मग काही दिवसातच माझं आणि अभयचं लग्न झालं. मी नवरीच्या वेशात अभयच्या घरी आले. ते घर जिथे मी प्रेमाने पाऊल टाकलं, जिथे मी स्वतःचं एक नवं विश्व पाहिलं, त्याच घरच्यांनी मला स्वीकारलं. ते खूप प्रेमळ लोक होते. आणि मग आयुष्य आनंदात वाहू लागलं. आणि मग तो दिवस आला, त्या आयुष्याला नजर लागली. लग्नाला तीन वर्ष झाली होती, पण अजूनही मला मूल झालं नव्हतं. एके दिवशी माझ्या सासूबाई माझ्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, प्रिया, मला वाटतं आता आपल्या घरी सुद्धा लहान बाळांची किलकारी ऐकायला यायला हवी. तुझ्या लग्नाला तीन वर्ष झाली, पण तू अजूनही आम्हाला आजी आजोबांचं सुख दिलं नाहीस. तू आणि अभय डॉक्टरांकडे जाऊन उपचार करून घ्या. त्यांनी खूप समजावलं, पण मी डॉक्टरांकडे गेले नाही. मला वाटत होतं आज नाही तर उद्या मला मूल होईल, मग डॉक्टरांकडे कशाला जायचं. पण हळूहळू आमच्या लग्नाला सात आठ वर्ष झाली, तरीही मी आई होऊ शकले नाही. मूल नसल्यामुळे मी आतल्या आत तुटून जात होते. कोणत्याही गोष्टीत मन लागत नव्हतं. सतत उदास राहू लागले. घरात काहीही आनंदाची गोष्ट असली तरी सुद्धा मी आनंदी होऊ शकत नव्हते. एके दिवशी माझ्या सासूबाईंनी अभयला दुसऱ्या लग्नासाठी समजवताना स्पष्टपणे सांगितलं, माझ्या मरण्याआधी मला माझ्या नातवंडाचे तोंड बघायचं आहे. हे ऐकून मी शून्य झाले. मूल ही पुरुषांची कमजोरी असते, म्हणूनच मनात नसतानाही अभय दुसरं लग्न करतील हा विचार माझ्या डोक्यात फिरू लागला. पण त्या दिवशी मी पाहिलं, अभयच्या आईने त्याच्यावर दुसऱ्या लग्नासाठी प्रचंड दबाव टाकला. तरीही अभयने ठामपणे सांगितलं, मी दुसरं लग्न करणार नाही. हेच नव्हे तर या रोजच्या किटकिटीपासून दूर जाण्यासाठी त्याने आई वडिलांचे घर सोडले आणि आम्ही भाड्याच्या घरात राहायला गेलो. मी ही सगळी हकीकत माझ्या आईला सांगितली. आई, अभय माझ्यावर खूप प्रेम करतो. इतके वर्ष झाली तरीही मी त्याला मुलाचं सुख देऊ शकले नाही. त्याच्या घरच्यांनी त्याच्यावर दुसऱ्या लग्नाचा दबाव आणला, पण तरीही त्याने माझ्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्याने आम्हाला वेगळं घर घेऊन दिलं, जिथे आम्ही शांतपणे राहू शकतो. माझं बोलणं ऐकून आई हसली आणि म्हणाली, तू अभयसोबत लग्न करण्याचा खूप चांगला निर्णय घेतलास. खरंच अभय खूप चांगला माणूस आहे. आईचं बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आमचं आयुष्य खूप आनंदात चाललं होतं. आम्हा दोघांमध्ये कधीच कोणत्याही गोष्टीवरून भांडणं होत नव्हती. आम्हाला पाहून असं वाटत होतं, खरंच आम्ही एकमेकांसाठीच बनलो आहोत.
अभयचं प्रेम आणि माझ्यावरील स्नेह पाहून कधी कधी वाटायचं, मी या जगातील सर्वात नशीबवान पत्नी आहे, जिला अभयसारखा नवरा मिळाला. पण हळूहळू अभयच्या स्वभावात बदल जाणवू लागला. त्याच्या नजरेत तोच प्रेमाचा जिव्हाळा राहिला नव्हता. आणि एक दिवस तो मला मूल देऊ शकत नाहीस म्हणून मी तुझ्यासोबत राहू शकत नाही असं म्हणून त्याने मला घराबाहेर काढलं आणि घटस्फोट दिला. आज मला घटस्फोटाच्या कागदावर सही करायला लावणारा तोच अभय होता. तोच अभय जो पावसात छत्री धरून माझ्यासोबत उभा राहिला होता. तोच अभय जो म्हणायचा, मी कायम तुझ्या पाठीशी असेन. आणि आज तोच अभय मला सोडून निघून गेला. अरे, मला हे सगळे दिवस पुन्हा आठवत आहेत. याच विचाराने माझं डोकं ठणकायला लागलं. मी खोलीतून बाहेर आले, तोंड धुतलं आणि सोफ्यावर बसले. आता मी पहिल्यासारखी प्रिया नव्हते, जी छोट्या छोट्या गोष्टींवरून संपूर्ण घर डोक्यावर घेत असे. आता मी घटस्फोटाच्या ओझ्याखाली दबलेली प्रिया होते. माझा पडलेला चेहरा पाहून आई बराच वेळ माझ्याकडे आश्चर्याने बघत होती. मग तिने सर्वांना जेवायला वाढलं आणि आम्ही सगळे मिळून जेवू लागलो. दुसऱ्या दिवशी आमची कामवाली आशा पुन्हा आली. मला एकटीला पाहून ती पुन्हा त्याच विषयावर बोलू लागली. पण आज तिच्या बोलण्यात एक वेगळाच कडवटपणा होता. ती म्हणाली, तुमची आई आई नाही, ती तुमची वैरीण आहे. तिनेच तुमच्या आयुष्याची राखरांगोळी केली आहे. तिच्यामुळेच तुम्ही निसंतान राहिलात. तुमच्या नवऱ्याने तुम्हाला घटस्फोट दिला. तिचं बोलणं ऐकून मी शून्य झाले. मी तिला काही विचारणार तोच आई खोलीत आली. आशाला पाहताच ती म्हणाली, खूप कपडे पडले आहेत, पटकन जाऊन धुवून टाक. त्या दिवशी आशाचं बोलणं मला आतून तोडून गेलं. ती असं का बोलत होती? कुठलंच सत्य मला माहीत नव्हतं. आशा पुन्हा पुन्हा माझ्या आईलाच दोषी का ठरवत होती? ती खरं बोलत आहे का? पण असं कसं शक्य आहे? माझी आई माझ्याशी असं का करेल? माझ्या आईला माझा आनंद नकोय, पण ती तर मला नेहमी आनंदी पाहू इच्छिते. डोक्यात विचारांचा कल्लोळ माजला होता. जर आईने असं काहीच केलं नसेल तर ती आशाला माझ्यापासून दूर का ठेवत होती? ती आशाला माझ्या खोलीत येऊच का देत नव्हती? याचा अर्थ आशाकडे माझ्या आईविषयी कुठलं तरी रहस्य आहे. मी ठरवलं, आईच्या या रहस्याचा शोध घेणारच. पण त्याआधीच देवाने वेगळंच काही ठरवलं होतं. सकाळी उठून खोलीतून बाहेर आले तेव्हा जाणवलं, आईची तब्येत बिघडली होती. ती गाढ झोपली होती. मी घाबरतच तिच्या जवळ गेले आणि तिला हलवून विचारलं, आई काय झालं? तब्येत बरी नाही का? ती थोड्या कष्टाने बोलली, हो बाळा, तब्येत ठीक नाही. मनावर खूप ओझं आहे. असं वाटतंय काहीतरी वाईट घडणार आहे. ती बोलत असतानाच अचानक तिचा श्वास अडखळला आणि ती बेशुद्ध पडली. मी घाबरून तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं, त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आहे. त्यांच्या हृदयातील तीन शिरा पूर्णपणे बंद झाल्या आहेत. लवकरात लवकर शस्त्रक्रिया करावी लागेल. मी क्षणाचाही विलंब न करता ऑपरेशनसाठी फॉर्म भरला. पण शस्त्रक्रियेसाठी पैशांची गरज होती. घरात पैसे आहेत का हे पाहण्यासाठी मी घरी धाव घेतली.
आईच्या खोलीत गेल्यावर कपाट उघडलं. आत भरपूर पैसे होते आणि त्याच्या बाजूला एक जुनी डायरी ठेवलेली होती. आठवलं, आई नेहमीच ही डायरी लिहायची, पण मी जवळ गेले की ती पटकन लपवायची. आज तीच डायरी माझ्या हातात होती. आईच्या खोलीत एकटी असताना मी स्वतःला रोखू शकले नाही. डायरीचं पहिलं पान उघडलं आणि वाचलं, श्रीनिवासने माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. मी हादरले. माझे बाबा आणि आई तर एकमेकांवर प्राणांपेक्षाही जास्त प्रेम करत होते. मग आईने असं का लिहिलं? काहीतरी गडबड आहे नक्कीच. मी पुढे वाचू लागले. डायरीच्या प्रत्येक पानागणिक सत्याचं एक नवं रूप समोर येत होतं आणि माझं काळीज शून्य होत होतं. आईने लिहिलं होतं, श्रीनिवाससोबत माझं लग्न एका मोठ्या मजबुरीतून झालं होतं. आम्ही पाच बहिणी होतो आणि आमचे आई वडील खूप गरीब होते. त्यांना आम्हाला शिकवण्याचीही ताकद नव्हती. दोन वेळच्या जेवणासाठीही आम्हाला खूप संघर्ष करावा लागत असे. म्हणून मनाविरुद्ध का होईना माझ्या कुटुंबियांनी माझं लग्न श्रीनिवाससोबत लावून दिलं. तो वयाने माझ्यापेक्षा खूप मोठा होता आणि त्याला आधीपासून एक मुलगी होती. लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने मला भेट म्हणून त्याच्या दोन वर्षाच्या मुलीला, प्रियाला माझ्या पदरात टाकलं. ती खूप लहान होती, त्यामुळे तिची जबाबदारी माझ्यावर आली. पण मी प्रियाचा तिरस्कार करत होते. तिच्या अस्तित्वाने मला सतत आठवण होत होती की माझ्या आयुष्यावर कुणीतरी बळजबरीने निर्णय लादला आहे. तरीही नवऱ्याच्या आनंदासाठी मी तिची देखभाल करत होते. श्रीनिवास वयाने मोठा असला तरी तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. हळूहळू माझ्याही मनात मातृत्वाची ओढ निर्माण होऊ लागली. मला स्वतःचं मूल हवं होतं, पण कदाचित नियतीला ते मान्य नव्हतं. लग्नाला दहा वर्ष झाली तरीही मी आई बनू शकले नाही. शेवटी डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी कायमची वांझोटी आहे, तेव्हा माझ्या आयुष्याचा संपूर्ण अर्थच हरवून गेला. मी खूप रडले. मला वाटलं आता माझ्या आयुष्याला काहीच मूल्य राहिलेलं नाही. पण जेव्हा श्रीनिवासला हे कळलं तेव्हा तो मला समजावत म्हणाला, तू एवढी चिंता का करतेस? आपल्याजवळ प्रिया आहे ना, ती आपल्यासाठी पुरेशी आहे. मी तुला दोष देत नाही. त्या शब्दांनी माझं मन जिंकलं. मी प्रियाला मनापासून स्वीकारलं आणि सख्ख्या मुलीपेक्षाही अधिक प्रेम आणि सन्मान देऊ लागले. प्रिया मोठी होत गेली आणि आम्ही तिच्या लग्नाबद्दल विचार करू लागलो. पण नशिबात अजून काही वेगळंच लिहिलेलं होतं. एके दिवशी श्रीनिवासचा एक मित्र आमच्या घरी आला. ते दोघं हॉलमध्ये गप्पा मारत होते. मी चहा घेऊन त्यांच्याजवळ जाणार इतक्यात माझं नाव त्यांच्या संभाषणात ऐकून मी दरवाजाजवळ थबकले. वहिनी खूपच चांगल्या आहेत, श्रीनिवासचा मित्र म्हणाला. त्यांनी तुझ्या मुलीला सख्ख्या आईपेक्षा जास्त प्रेम दिलं आहे. श्रीनिवास हसला आणि म्हणाला, हो, मी पहिल्यांदाच असं काहीतरी काम केलं होतं त्याचा मित्र आश्चर्याने म्हणाला, म्हणजे? श्रीनिवासने दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे उत्तर दिलं, मला पूर्ण विश्वास होता की वेदिकाला जर स्वतःचं मूल झालं तर ती प्रियाला तितकं प्रेम देऊ शकणार नाही. म्हणून मी तिच्या जेवणात असं औषध मिसळत होतो ज्यामुळे ती कधीच आई होऊ शकणार नाही आणि मी तिचं मातृत्व तिच्यापासून हिरावून घेतलं. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या नवऱ्यानेच माझ्यावर असा विश्वासघात केला होता. माझ्या मनात एकच विचार येत होता, हेच सगळं सोडून कुठेतरी दूर निघून जावं. पण मग एक वेगळाच विचार मनात चमकून गेला. ज्या मुलीसाठी त्यानं माझं मातृत्व हिरावून घेतलं तिचंच आयुष्य मी उद्ध्वस्त करीन. त्याच दिवशी मला कळलं की प्रियाने स्वतःसाठी एक मुलगा पसंत केला आहे. संतापाच्या भरात मी तिला कानशिलात मारली, कारण मला वाटलं तिचं लग्न माझ्या इच्छेनुसार व्हायला हवं. मी तिच्यासाठी मुद्दाम एक असा मुलगा निवडला जो दारू पिऊन आयुष्य घालवणारा होता. मला वाटलं तिला दुःख मिळावं, कारण माझ्या आयुष्याचंही असंच काहीतरी केलं गेलं होतं. पण प्रियाने हट्ट केला. ती ज्या मुलावर प्रेम करत होती त्याच्याशीच तिने लग्न केलं आणि त्यानेही तिला तितकंच प्रेम दिलं. मी मात्र माझ्या स्वतःच्या विकारी विचारांमध्ये हरवून गेले होते. प्रियाने माझ्या संपूर्ण योजनेवर पाणी फिरवलं होतं. लग्नानंतर प्रिया आणि अभय खूप आनंदी होते. पण मी मनातून हार मानणारी नव्हते. मी पुन्हा एक एक नवीन योजना आखली. प्रियाच्या सासरचे घर आमच्या घरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर होते. तिने ज्या कामवालीला घरात कामासाठी ठेवले होते तिलाच मी एका संधीने आमच्या घरी बोलावले. तिला भरपूर पैसे दिले आणि माझ्या कामासाठी तयार केले. मी तिला सांगितले, दररोज प्रियाच्या जेवणात तेच औषध टाकायचे ज्यामुळे ती कधीच आई होऊ शकणार नाही. मी स्वतः मातृत्वाच्या वेदनेने तडफडत होते. मला वाटत होते प्रियानेही तेच दुःख भोगावे, तीही माझ्यासारखीच तडफडली पाहिजे. तिच्या नवऱ्याने तिलाही त्याच दुःखात ढकलले पाहिजे. घटस्फोट द्यायलाच पाहिजे. प्रिया आई होऊ शकली नाही, पण जेव्हा मला समजले की तरीही अभय तिच्यावर तितकंच प्रेम करतो आणि आधीपेक्षा अधिक काळजी घेतो, तेव्हा माझा जळफळाट झाला. बदल्याच्या आगीत होरपळत असलेल्या मला ते सहन होईना. मग मी शेवटचा वार केला. मी एक दिवस अभयला घरी बोलावले. प्रियाचा बनावट मेडिकल रिपोर्ट त्याच्यासमोर ठेवला आणि ठरवून काहीही बोलले. अभय, तिला मूल होत नाही कारण तिने आधी कित्येक वेळा गर्भपात केला आहे. ती मुद्दामहून औषध घेत आहे जेणेकरून ती कधीच आई होऊ शकणार नाही. तिला वाटतं की मूल झाल्यावर तिचं सौंदर्य कमी होईल. माहेरी आल्यावर तिचे कित्येक प्रियकर तिला भेटायला येतात. म्हणूनच तिला तिचं सौंदर्य टिकवायचं आहे, जेणेकरून ते तिच्यावर फिदा राहतील. माझं बोलणं ऐकून अभय शून्य झाला होता. काही क्षण तो काहीच बोलला नाही आणि मग त्याने मला विचारलं, पण तुम्ही मला हे सगळं का सांगत आहात? मी त्याच्याकडे एक दुःखी चेहरा करत पाहिलं.
आणि खोटं हसून म्हणाले, अभय, मी तिची आई आहे, पण मी हे सहन करू शकत नाही. मला वाटतं तिने तुला फसवलं आहे आणि मी तुला हे सगळं सांगणं माझं कर्तव्य आहे. आणि यावेळी माझा वार अचूक बसला. अभयने प्रियाला घटस्फोट दिला. माझा बदला पूर्ण झाला. पण माहीत नाही का तरीही मला समाधान मिळाले नाही. माझ्या मनात कुठेतरी वेदना निर्माण होऊ लागली. प्रिया माझी सख्खी मुलगी नव्हती, पण मी तिला स्वतःच्या लेकीसारखं वाढवलं होतं आणि आज मी तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. मी एका पुरुषाच्या चुकीची शिक्षा त्याच्या मुलीला दिली होती. माझ्या मनाला असं वाटू लागलं, असं आयुष्य जगण्यापेक्षा मेलं असतं तर बरं झालं असतं. पुढे पाहिलं तर आईच्या डायरीची पानं कोरी होती. मी अक्षरशः कोसळले. डोळ्यातलं पाणी पुसत मी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. पण तिथे गेल्यावर कळलं, आई या जगातून निघून गेली होती. त्या क्षणी मी आईला मनापासून माफ केलं, कारण सत्य वेगळंच होतं. आई चुकीची नव्हती, चूक बाबांची होती. त्यांनीच आईला फसवलं होतं आणि आज त्यांना त्याच कर्माची शिक्षा अंथरुणावर पडून भोगावी लागत होती. काही दिवसांनी मी ती डायरी अभयला वाचायला दिली. ती डायरी वाचून तो हंबरडा फोडून रडू लागला. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि शेवटी अभयने पुन्हा माझा स्वीकार केला, कारण त्याचं माझ्यावर खरं प्रेम होतं. कधी कधी बदला घेताना आपण निर्दोष लोकांवर अन्याय करतो. आपला राग आणि क्रोध त्यांना झेलावा लागतो, ज्याचा काहीच दोष नसतो. आणि मग ज्या वेदना आपण दुसऱ्याला द्यायला जातो, त्या वेदना आपल्यालाच आयुष्यभर सहन कराव्या लागतात. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.